सकाळचे सहा वाजले, पाच साडेपाच पावणे सहा. पाणी भरलं. आता हे पाणी एक्स्ट्रा म्हणजे वरची टाकी भरली आहे. आता हे झाडांना चालू आहे. जे आत्ताच लाईट जाईन, जवळजवळ पाच मिनिटामध्ये जाईन. इकडे चहा ठेवला आहे, इकडं लगेच वाटून घेते, कारण कसं आहे लाईट गेली का मग नंतर मग खूप म्हणजे संध्याकाळी सहा वाजता येते पार. का आज तर पार संध्याकाळी म्हणजे काल आहे ना संध्याकाळी साडेसहा वाजता आली होती. चला मंडळींनो, मैत्रिणींनो, या चहा घ्यायला. काय पाहिजे? तिला वाटलं मी पोळीच दळली का काय. पोळी नाही दळली बाई. आणि बस मग ती दूध प्यायची नाही. आणि दूध पिते का? ते गरम करून द्यावं लागेल तिला दूध. ते फ्रीजमधलं थंड थंड तर अजिबात पित नाही ती. आणि आता गरम करायलाच ठेवलं आहे ते. आणि गाजराचा हलवा पण म्हटलं बनवून बनवायचा आहे आणि नारळाची बर्फी. तर बघू आता नारळाची बर्फी बनवायची आहे, तर संध्याकाळीच बनवते. तर चला आता घेते दूध गरम करून, तिला पण देते. ती कधी इकडे येते कधी तिकडे जाते, असं आहे तिचं.
सकाळचं वातावरण धुकं धुकं असं पसरलेलं आहे. हे सगळं पांढरा पांढरा असा अगदी पांढरा पांढरा दिसतंय. व्हिडिओत नाही दिसत एवढा, पण प्रत्यक्षात तर भरपूर वाटतंय ते.
किती थंडी वाजा किती काही असू द्या, पण काम काही चुकत नाही. आता हे एवढं सगळं पालापाचोळा पडलेला आहे ना, सर्व झाडून घ्यायचं आहे. रोजच्या रोज एवढा पालापाचोळा निघतो बरं का, असं नाही की दोन दिवसातनं तीन दिवसातनं झाडतंय, रोज सकाळी झाडणं होतं. आणि तेवढा पालापाचोळा नाही आता आंब्याच्या झाडाखाली गोळा करायचा आणि मग तो डब्यात भरायचा आणि तो खड्ड्यात नेऊन टाकायचा. आता जाळंसुद्धा नाही, खड्ड्यात नेऊन टाकते. तिथंच कुजलं तर कुजलं, त्याचं खत होईन, नाहीतर मग बघू काका काय करतात शेवटी. पण मग ते तिकडं रस्त्यावरचा खड्डा आहे ना, तिथं नेऊन टाकत असते. बघा किती पालापाचोळा आहे हा. चला आता हे घेते मी भरून. झाडलं इथून तिथून सगळीकडं.
नऊ ते पाच दारामध्ये काढलेली ही रांगोळी मी आणि असं पांढरा पांढरा शेड दिलाय. तर पूर्ण काढत होते मी, पण का व्हिडिओ झालाच नाही तो, ते आपोआप बंद झालं. तर ही नऊ ते पाच रांगोळी. चला पुन्हा कधीतरी दाखवेन मी काढून. <laughs> तशी नव्याने शिकत होते मी. फक्त असं शेड, आता रांगोळी नाही राहिली म्हणून असं शेड शेड देते अशी. ते छान वाटतं, ते असं खडूनी काढल्यासारखं वाटतं ते, जसं खडूनी काढतोय किंवा फळ्यावर असं. सूर्य अगदी चंद्रासारखाच दिसत आहे की नाही, एकदम पाहावा उघड्या डोळ्यांनी पाहावा, पण काही नाही इतकं म्हणजे. नाहीतर ह्या एव्हाना तर इथून मागं तर इथपर्यंत वरती आल्यानंतर सूर्य तिकडं म्हणजे असं बघितलं तरी डोळ्यात पाणी यायचं, पण आता पाहिलं तरी काही वाटत नाही आहे. आणि अजूनही वातावरणामध्ये धुरकटपणा आहे, म्हणजे धुरकटपणा म्हणजे हे आपलं धुकं आहे, धुकं असं धुकं दाटलेलं आहे. चला आता बाकीचे सर्व कामं करून घेते. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आज मी काही बनवणार आहे, तर आज तुमच्यासोबत मी ह्या रेसिपी यापूर्वी शेअर केलेल्या आहे, भरलेली वांगी. आणि सकाळी तुम्ही बघितलंच मसाला मी वाटून ठेवलेला होता, तेव्हा भरलेली वांगी करणार आहे आणि आणि गाजराचा हलवा करणार आहे. तर आता ह्या व्यतिरिक्त मी मला असं वाटतं ह्या दोन्ही मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. पण आता सध्या मी काय करू राहिले, माझं भरपूर तूप उरलेलं आहे बरं का. आणि आणि मग मी काय केलं, ते सगळं याच्यातलं काढून याच्यामध्ये ठेवलं. आता त्याला बरेच दिवस झालेले असतील, फ्रीजमध्येच असं खूप दिवस पडून होतं. आणि मग नंतर मग मी ते बाहेर काढलं आणि म्हटलं आता वाती बनवायच्या. काकांना मी सांगितलं होतं फुलवाती आणायला, तर काकांना मी सांगितलं होतं फुलवाती घेऊन या, काही काय ना कुठे जाळायला होतील ते. म्हटलं आता ह्या वातींचं करून घेऊ, बघू आता याच्यात किती बसतात ते, एवढे आहे वाती फुलवाती, तर ते तेव्हाच तूप येऊन जाईल. तर पहिलं पाकिट आणलं होतं त्यांनी, पण मग मग पहिलं पाकिट म्हटलं ते तूपच जास्त आहे, अजून एक घेऊन या. पण मला असं वाटतं आणखीन ते तूप पुरणार आहे, असं काही हरकत नाही आहे. आता बनवायचं आहे तर बनवतेच, काही नाही, सिम्पल राहते. हे तूप जर आपलं उरलेलं असेल किंवा जर आपल्याला तुपाच्या जर वाती बनवायची असेल तर तूप घ्यायचं आणि छान असं हे यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे ते गरम होत आहे तर. आणि हे ज्या वाती त्यामध्ये टाकून द्यायच्या. आणि आपल्याला सेट करायचं असेल, वेगवेगळे आकार द्यायचे असतील असं, तर माझ्याकडं नाही आहे, ते चॉकलेट मोडचं भेटतं बघा एक साचा, त्याच्यामध्ये जर हे ठेवले ना अगदी त्याच आकाराचे असे मस्तपैकी, कारण ते तूप वितळलेलंच असतं, ते काढायचे त्याच्यामध्ये टाकून ठेवायचे, फ्रीजमध्ये पंधरा मिनटं ठेवायचे, मस्तपैकी वाती सेट होऊन जातात. पण आता आणि असं मी तूप घेते गरम करून. आणि हे असं काही नाही की देवांनाच वाती बनवायच्या, हे आपण बाहेर पण लावू शकतो, तुळशीला पण लावू शकतो, किंवा बर्थडेच्या ज्यावेळेस असेल ना आपल्याला खूप दिवा दिव्यांची आरास करायची असेल तर त्यावेळेसुद्धा उपयोगी येऊ शकतात. तर याचा सगळीकडे भरपूर उपयोग उपयोग होऊ शकतो. आणि हे तूप मी वापरतच नाही, म्हणजे डालडा जो आहे ना तो वापरतच नाही, तर ते त्याच्यामुळं तर मग काय आता हे बघा, आता हे सगळं याच्यामध्ये टाकून दिले, मला माहिती उरणार हे खूप, हे याच्यामध्ये असं सुकून जाईन हे. आणि याच्यामध्ये असं टाकले ना तर मस्त अशा तुपाच्या वाती होतात. थंड झाल्यावर त्या मस्त असं पैकी असं थिजल्या जातात, म्हणजे असं चांगले गोठल्या जातात आणि छान अशा वाती होऊन जातात त्या. तर काही हाताने करते मी आता, कारण एवढं तूप उरलेलं आहे, सगळं याच्यातच वेळ जाणार आहे माझा. काय वाती बनवायचे तर किती सोपं आहे हे, असं वाटी करायची अशी बोट घालून आणि पुढचं टोक घ्यायचं असं, हे अशा वाती होऊन जातात. आपल्याला पुढचं म्हणजे जी वात पेटवायचे जो भाग आहे तो जाडा हवा असेल ना तर एक्स्ट्रा लावून द्यायचं, नाही तर काढतानाच असं काय करायचं झालं पाहिजे तसं पद्धतीने करायचं. असं चिमटी तिथं धरलं का बरोबर असं गोल वाती होऊन जातात असं, बरोबर असं इथं हे होतं असं मस्त बसकं. <laughs> आणि हे असं आता हे हे जरा आता आपल्याला एरवी करायचं असेल ना तर याला आपण थोडंसं पाणी लावून पाण्याचा हात देऊन असं हे जास्त हे केलं ना, तर पाण्याचा हात दिला ना तर हे जास्त काय होतं कडक होतं. तर आता हे टाकून देते मी, मला पाण मला तर लगेच लागतंय त्याच्यात टाकायला. ते अजून तूप उरू राहिले, चला शेवटी कापूस संपला, तर हे एवढं राहिलं आहे, तूप तरी एवढं निघत आहे. तर आता हे मी काय करते, फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मस्तपैकी, किंवा असं बाहेर जरी ठेवलं तरी हे थिजून जाईल, कारण आता हिवाळा आहे त्याच्यामुळं काय नाही. फेकून द्यायचं होतं जे तूप फेकल्यावर गेलं असतं ते मी असं उपयोगात आणलं. चला आता घेते भाजी करून, खूप उशीर झाला आहे मला, किती वेळ होऊन गेलेला आहे. बघ आता हा मसाल्याचा डबा आहे आणि मी आत्ताच काय केलं, हे हे जे आहे लाल तिखट आत्ताच काढलं. तर आता हे काय होतं, काही दिवस जर तिखट जर संपलं नाही तर असं जळमटल्यासारखं होतं की नाही, तर त्याच्यामध्ये असं काय करायचं, ही टिप्स आहे, त्याच्यामध्ये असं मीठ थोडं थोडं टाकून ठेवायचं, म्हणजे काय होतं की ते खराब होत नाही. बघा आपण बाजारातून जेव्हा मसाले आणतो त्याच्यामध्ये थोडासा खारटपणा आपल्याला वाटतो. बघा चाटून पा, थोडंसं वाटतंच <laughs> सांबर म्हणा किंवा काही म्हणा, तर मला वाटतं ब तर ह्याच्यामध्ये जर असं टाकलं ना तर खराब होत नाही. तर चिमूटभर टाकायचं बस, बाकी काही नाही. जितकं जशी क्वांटिटी असेल तेवढं तेवढं थोडंसं वाढवत जायचं. चला आता मी घेते करायला. इकडं मी हे जे आहे हे सर्व कापून घेतलेले आहे चार चार भागामध्ये, आणि आता यामध्ये मसाला टाकणार आहे. तर याच्यामध्ये घेत आहे मी लाल मिरची, हळद, थोडासा काळा मसाला घेते आणि हे आपलं धणे पावडर चांगलीच घेतली ती धणे पावडर, थोडंसं मीठ. आता हे सगळं काय करणार आहे, मिक्स करणार आहे. मिक्स केल्यानंतर थोडंसं ओलं करणार आहे, जेणेकरून मसाला मस्तपैकी बसेल. तर बस, आणि काय करायचं आहे असंच आता तेलामध्ये मस्त फ्राय करून द्यायचं. आणि कोथिंबीर लागली तर कोथिंबीर टाकायची, त्याच्यामध्ये कढीपत्ता वाटला तर कढीपत्ता टाकायचं. चला आता मी घेते भाजी करून. आणि आता सर्व मसाला जो आपण बनवलेला आहे तो भरून घेते. आणि ही काय पूर्ण रेसिपी आता हे एवढं दाखवते मी केलेली वाटतं शेअर, मला काय आठवत नाही आहे. मला म्हटलं, मला असं वाटलं मी काळ्या मसाल्याचीच केली का बाप्पू ही कोणती केली ती काय आठवना मला, त्याच्यामुळे म्हटलं आता ते थोडंफार सांगितलं मी मसाले कोणते टाकले ते.
आणि बाकीची काय प्रोसेस, तेलामध्ये मस्त वाफून घ्यायचे, थोडंसं पाणी शिंपडायचं, झालं.
गॅस पेटवला, कढई ठेवली, कढई थोडी गरम झाली, मग त्याच्यामध्ये तेल टाकलं. मग आता जे आपण भरलेली आहे ना वांगी म्हणजे मसाल्यानी, ती सर्व त्या तेलामध्ये सोडले. अगदी थोडं तेल घेतलं होतं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. आपल्याला वाफ आणून द्यायची एक दोन, जेणेकरून अशी वाफ आणून द्यायची की ती सगळी वांगी ना थोडी का होईना मऊ पडली पाहिजे. मग आता ही सगळे आता वांगी भरलेली आहे, जो खालचा मसाला राहिलेला आहे त्याचं काय करायचं ते पण तुम्हाला सांगते. आता हा जो मसाला आहे मी तो थोडासा पातळ करणार आहे, अगदी थोडंसं पाणी टाकून, आणि त्यानंतर हा मसाला त्यामध्ये ओतणार आहे ज्यावेळेस सगळी वांगी मऊ होतील तेव्हा.
शेंगदाणे, खोबरं आणि लसूण हे वाटलेलं होतं मिक्सरमधून पहिलं, त्याच्यानंतर हे बाकीचे मसाले ॲड केले मी. आता हे थोडंसं पातळ करते.
आता मी तुम्हाला सगळी प्रोसेस तोंडी सांगते बघा. आता हे वांगी जी आहे ना हे थोडे मऊ झाली का त्याच्यामध्ये जो आता मी पातळ केलेला मसाला आहे ना तो त्यामध्ये टाकणार आहे. पुन्हा मी झाकण ठेवणार आणि बघणार शिजलं का काय, असं करत करत ते सुक म्हणजे कोरडं करत जाणार आहे.
हे पहा आपलं भरलेली वांग्याची भाजी अगदी कोरडी पण झालेली आहे आणि पूर्ण शिजलेली आहे. तर आता मी बनवत आहे हलवा. तर बघा किती लाल कलर आहे मस्तपैकी, आणि हे इकडं दूध भरपूर पडलं आहे त्याच्यामुळं बनवत आहे. तर नेहमीप्रमाणे आपलं तूप, साजूक तूप, वेलची आणि ड्रायफ्रूट्स टाकून बनवणार आहे मी. आणि साखर, साखर सांगायची राहून गेली, साखर पण टाकणार आहे. साखर पण टाकली. झाला आता माझा हलवा. हे आटून दिलं का झालं, दूध बीध सगळं झालं आहे टाकून.
चला मैत्रिणींनो आणि मंडळींनो या जेवायला. ही बघा आपली मस्तपैकी बैंगन की सब्जी, सुकी बैंगन, सुकी बैंगन की सुकी सब्जी, स्वादिष्ट गाजर का हलवा.
हे गाजराचा हलवा मी किसून पण करू शकले असती, पण हे काय सरळ डायरेक्ट न चावता <laughs> एकदम खाऊन घेऊ त्याच्यासाठी. चला मग या मैत्रिणींनो जेवायला. ज्या आपण वाती करायला ठेवल्या होत्या ना तुपामध्ये, त्या आता थंड झालेल्या आहे आणि तुम्हाला दाखवते कशा आहे. हे बघा आता मी सगळं मोकळं केलं आहे त्यांना, तर अगदी छानपैकी अशा वाती झालेल्या आहे बघा. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर आणखीन थंड होईल, पण आमच्या इथं लाईट नाही आहे त्याच्यामुळं मी काही ठेवलं नाही. पण हे पहा आता ही अशी वात झालेली, अगदी तूप याच्यामध्ये पार गोठून गेलेलं आहे.
आणि असं याच्यासहित वातीसहित तर पेटवताना डायरेक्ट छानपैकी अशा पेटल्या जाते. चला मग आता हे ठेवून देते, डब्यामध्ये भरते मी आणि रोज लावायला होईन एक. तीन वाजले होते, अक्काला म्हटलं पटकन भांडे भांडे घासते आणि आपण जाऊ शेतामध्ये कोथिंबीर आणायला असं म्हणते. आणि भांडे नाही होत तर लगेच पावसाला सुरुवात झाली आहे. पाऊस दाटलाय, आभाळ, थेंब थेंब एवढे एवढेसे आलेली आहेत त्या टिपक्या टिपक्यात. इकडं ऊन आहे चक्क, फक्त हे काळे ढग जातील तोपर्यंत येईल हा पाऊस, किंवा काही सांगता येत नाही. अंगावर पडताय सर्व मस्त. पावसाचा जोर वाढलेला आहे. मला वाटलं पाऊस थांबल जाईल काय ढग, तर ते चक्क पडून राहिलं किती. आणि ऊन पडे, उन्हात पाऊस पडतो, चंदा मामा रडतो. वाव, काय दृश्य आहे ना मस्त. ऊन आणि चमकणारे ते बिंदू, वाव एकदम सरसर आला हा. ओ तिथे सगळीकडेच दाटलंय भरपूर. आता किती होतो आता बघूया. चला मस्त मृदुगंध मृदगंध. बापरे पाऊस आला, आमचं सगळं रद्द झालं जायचं. हे फुलपाय किती भारी अक्का, हे मला लागत होतं ग, पण म्हटलं आपल्या इकडं काही भेटत नाही. हे
त्याच्यामुळे घ्या ना लावायला.
घ्यायची काही येताना घेऊ. किती कलर छान आहे याचा ना.
ते ब बुडापासून पाहिजे.
हा शेंगच घेऊ ना त्याची शेंग. जाता येत आहे का अक्का? मागच्या वेळेस सगळं पाणी भरलेलं होतं, इतके हाल झाले ना की बस. आणि तिकडून जायचं म्हणजे कसं आहे, तिकडं आहे ते हे कुत्रं आहे सोबत आहे बरं. आणि हे कुत्रं काय करतं, ते नीट नाही चालत. आणि त्यांचं ते टरबुजाचं पुन्हा तिथं त्यांनी लावलेलं आहे. आणि हे मागं मागं कसं येते काय माहिती. तर तिकडून जाणार होता आम्ही. हे कुत्र्याला पाहून हे मधीच आलं, आम्हाला पाहिलं हा ना, आम्हाला पाहिलं यांनी आणि आलं हे. चल रे वय पुढं चालायचे हाल आहे बरं का इथून. व्यवस्थित चल अक्का, जाशील मक्यात नाही, मक्कात नाही तर जाशील गवत. ओ गॉड, मी आली खाली.
कोण नाही काका नाही म्हणत.
काय म्हणत नव्हते?
काय पावसाचं तुझं काय करता?
हा पाऊस झाला ना आता इतक्यात, आणि मग ते सगळं ओलं ओलं झालं, पण काय नाही, थोडा शिडकावा दिला त्यांनी चांगलाच. आलं सगळं अंगण ओलं केलं, झाडांना पाणी बिणी दिलं त्यांनी आणि गेला निघून. आणि आता पुन्हा छानपैकी हे ऊन, आणि बघा सगळीकडे आता छानपैकी आपल्याला हेच दिसल, ओंब्या ओंब्या ओंब्या, जिकडे तिकडे पाहावं त्या ओंब्याचे. चला पुन्हा आलो आपण मकाच्या शेतात आणि गव्हाच्या, म्हणजे अर्थात टाकीकडच्या वावरात आलेलो. अगो बाई काय आका
काही सारोना कपाळ असंच मोठे बांधावर.
असं कर, तिकडून जाताना तू जाय. ही वारू काहीच राहिलं नाही, एवढी एवढीच भाजी ठेवली ग बाई. कुणी नेली असेल का अक्का? एवढी नेली का ग? <laughs> घे बरं उपटून, चला. एवढी एवढीच आहे.
फुलं आले त्याला फार.
हा ना, फुलं आली.
फुलं काढून घे.
काय बाई वाट्याला आली एवढी एवढीशी, एवढी खाल्ली का ग अक्का त्यांनी?
ये ना.
एवढी खाल्ली असेल का? मला तर लई मोठा अचंबित वाटत बाई, एवढी कशी काय संपली, विचारायला पाहिजेत
म्हणलंय.
त्यांनाच. घरी खायला आपण एकदाच घ्यायले ना, म्हणजे चला आता घेतली. सगळा सेल्फी स्टिक आणला पण काय उपयोग नाही, कुठं कुठं काढावा कुठं काय, असंच चालू आहे आता व्हिडिओ. चल घेऊन यायची काही गरज नव्हती. एवढी एवढीच भेटली बाई. काय बाई असं चापडून चच चचपडून चचपडून घ्यावं लागू राहील. चल आता नाही मेथी भेटली आता. क ये बाई इकडं आहे अक्का, घे खुटलेली खुरडलेली घे, काहीतरी एकतरी भाजी होईन. कोथिंबीर तरी घेते. कोथिंबीर काय इतक्यात कशी काय झोपली बाबू, इथं डायरेक्ट एका पावसाने झोपली, <laughs> डायरेक्ट झोपली कोथिंबीर. आका बघ ना. चला घ्या बा आता कोथिंबीर.
त्याला बाजरीचं पीठ नाही.
पूर्ण झोपली ती कोथिंबीर आणि काय. चला बघा आपला लसूण आता हा लसूण लसूण लई इथं बसवा येतोय मक्याचा. मका मका अजून झालेलाच नाहीये.
माणसाने
आणि चप्पल एवढी पूर्ण आहे ना, चिखलारी भरली ना. अक्का जाताना इकडून जाऊ ग. आणि हे बघा आपलं गहू, गव्हाच्या आंब्या जास्त वाटू राहिलेले आहेत त्या दिवशीच्या पेक्षा.
ताट घ्यायची.
मी घेतली भरून पिशवी भरून, ट्रायपॉडचा काय उपयोग झालेला नाहीये. चला आता पाऊस पडला ऐनवेळी, नाही तर मस्त गे लवकर आलं असतं तर लवकर नाही लवकर तेव्हाच म्हटलं असतं ना का पाऊसच आला असता का ग आपल्याला, पावसानेच गाठलं असतं बरोबर की बरोबर की नाही. बरं झालं थांबलो घरी, मी म्हटलं भांडे चालू आहे माझे. चला आता तर चला, हे पाय हे घेतली आहे मी पिशवी भरून, अक्काने घेतली आहे आणि आपण चाललो आहोत घरी. आणि सोबत सगळा वावरातला चिखल आम्ही पायाला घेतलेला आहे, हे पण घेतलेलं आहे चांगली चप्पल भरून, सगळ्यांच्या चपलीला लागलेला आहे. आणि घरी जाऊन तो काढावा लागेल, इथं काढायला दगडही सापडा ना कुठं बांधावर ना कुठं, त्याच्यामुळं आता आम्ही चिखलसुद्धा घेऊन चाललेलो आहोत. तर तुम्हाला चला कसं वाटलं जरूर कमेंट करा. आणि हे घरी गेल्यावर धुवावं लागणार आहे. आणि भेटूया आपण अशाच व्लॉगमध्ये. Bye bye.